पण रोहित पाटलांच्या बाबतीमध्ये खोटी सहानुभूती आणि भावनेचा आधार घेऊन राजकारण करण्याची पद्धत याचा आधार घेत या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या. म्हणून तुम्हाला तासगाव कवठेमहांकाळमधल्या जनतेनं एवढे निरोप देऊन, एवढे फोन करून शंभरापेक्षा जास्त माणसं गोळा झाली नाही. लोकांनी तुम्हाला दिलेली, तोंडावर पाडलेली ती मोठी चपराक आहे. याच्या उलट विकासाचं राजकारण, समाजकारण आणि कर्तृत्व हे आत्मसात करून आम्ही काम करतोय. अनेक गोष्टींचा या ठिकाणी उल्लेख करावा लागेल, पण मी एका वाक्यातच त्यात सांगतो की सहानुभूती आणि भावना याचा जो काही कायमचा आपला प्रयोग आहे तो घेण्याचा केविलवाणा प्रयत्न सुद्धा लोकांनी उघडा पाडला आणि विकासाच्या आणि समाजकारणाच्या राजकारणाला पाठिंबा देण्याची भूमिका या निमित्तानं आपल्याला दिसून आली. यामध्ये पाहिलं तर एका वाक्यामध्ये मी या गोष्टीचा शेवट करतो की एम I D सीच्या बाबतीमध्ये काही वक्तव्य झाली मधल्या काळामध्ये. काम विकासाभिमुख करत असतील तर त्याला कधी आडवं पडण्याची भूमिका आमची नाही. पण जी एम I D C तेराशे हेक्टरची होती, ज्याच्यामध्ये सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्या होत्या, अशा आठ नऊ गावांची एम I D C कुणी थांबवली? कुठला राजकीय स्वार्थ करून तुम्ही हे पाप केलं? आणि आता छत्तीस हेक्टरच्या एम I D सीचा आपण बोलबाला करता. जनता एवढी खुली राहिलेली नाही. जनतेला खुळ्यात काढण्याचा धंदा बंद करावा.